नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता महाशिवरात्री येते, त्या निमित्ताने आपण साबुदाण्याचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी आपण इथे साहित्य बघून घेऊया. इथे मी पाव किलो साबू तांदूळ रात्रभर भिजत टाकले होते. त्याच्या आधी मी स्वच्छ पाण्याने ह्याला धुवून घेतले होते आणि आता बघू शकता की छान फुलले आहेत ते. त्याच्यानंतर मी इथे 5-6 बटाटे घेतलेत, शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, 1.5 चमचा मीठ घेतलं आहे, 1 चमचा जिरं आणि 5-6 हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. आपण याचं मिश्रण करून घेऊया. त्यासाठी मी इथे पहिले साबू तांदूळ घेते, त्याच्यानंतर बटाटे कुस्करून घेऊया आपण. बघा, आपले बटाटे कुस्करून झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते. 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेत आपण इथे आणि असे थोडेसे जाडसरच वाटून घेतलेत. मिरचीचा ठेचा टाकून घेऊया आपण. त्याच्यानंतर जिरं आणि मीठ. आता आपण हे सगळं मळून घेऊया. पूर्ण छान एकजीव होईपर्यंत आपण याला पूर्ण व्यवस्थित मळून घेणार आहे. हे बघा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे छान. आता आपण याचे गोळे करून घेऊया. त्याच्या आधी इथे आपण पाणी लावून घेऊया थोडंसं हाताला, म्हणजे वडे हाताला चिकटत नाहीत वळताना. हे बघा, आता आपण असेच सगळे वडे वळून घेऊया. बघा, मी आता इथे सगळे गोल वडे तयार करून घेतलेत. आता आपण तळून घेऊया ह्यांना. आता मी कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेते. बघा, आपलं तेल आता इथे तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गोळे टाकून घेऊया. आणि ह्याला लगेच हलवायचं नाही आहे आपण, थोडंसं ह्याला सेट होऊ द्या आधी.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप जास्त शेअर करा आपला व्हिडिओ. आता आपण वडे दुसऱ्या साईडनी परतून घेऊया. तर या साईडनी सुद्धा थोडा वेळ चांगले फ्राय होऊ दे. अशी फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. हे बघा, आता 2 मिनिटांनी आपण परत दुसऱ्या साईडनी बघून घेऊया. हे बघा, आपले वडे झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, किती छान झाले, बघू शकता तुम्ही. मी एक वडा तुम्हाला इथे खोलून पण दाखवते. हे बघा, किती छान झालाय.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.